अनेकांची स्तुती आम्हा ब्रह्महत्या, एका वाचूनिया त्या पांडुरंगा. आम्हा विष्णुदासा एक विधी भाव, न म्हणावे यावे देव अनेकांसी. शतकंठी माझी होईन रसना, जरी या वचना पालटेन. तुका म्हणे मज अनेक संकल्पे, अवघीच पापे घडतील. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज पांडुरंगाची एकनिष्ठ भक्ती करताना स्वतःबद्दल अभंगात म्हणतात की, एका पांडुरंगा वाचून दुसऱ्यांची स्तुती करणं हे आम्हास ब्रह्महत्येसमान वाटत आहे. इतका एकनिष्ठ भाव त्यांचा पांडुरंगावरती आहे. आम्हा विष्णुदासांच्या मनात पांडुरंगाबद्दल एकविधी भाव आहे, म्हणून आम्ही दुसऱ्याला कधीही देव म्हणणार नाही. माझ्या या वचनात जर बदल घडेल तर माझ्या जिभेचे शेकडो तुकडे होतील. ते विठ्ठलचरणी किती लीन होते हे यावरून कळते. आपले सुखदुःख त्यांनी पांडुरंगाला अर्पण केले आहे. नाहीतर लोक अडचणीत आल्यावरती त्यांची देवावरची निष्ठाही स्थिर राहत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, दुसरा कोणता देव आहे असा संकल्प जर मी मनात आणीन तर माझ्या हातून सर्व पापे घडले असा अर्थ होईल. रामकृष्ण हरी.